Hi. First thank you. Kailas भैया हाय. ओळखलं का गरीबाला? हो अनुज दादा, ओळखलं ओळखलं. हाय सोमनाथ दादा, हाय, स्वागत आहे.
नाही म्हणतात का त्याला?
हाय माझी लाडाची लाडकी मनीषा वहिनी. Thank you Sanjay भाऊ, thank you. Anuradha, आज काय सुट्टी? हॅलो हाय. पटकीशिवाय मोड नाही मनीषा तुमच्या बहिणीच्या सुंदर. Thank you Sanjay भाऊ, thank you. क्या कर रही हो? कुछ नाही, मस्त. लाईक करा सर्वांनी. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. कमेंट्स करा सगळे. दुःख भरी कमिटी. सध्या तीन नंबरला चिखली बुलढाणा. Thank you Gajanan भाऊ, thank you. ह्या मारती नाही, एक नाही हाक मारत, दोन मार्क काढते, दातच पडते. मनीषा वहिनी, तुमच्या गालावरची खळी मला खूप आवडते. Thank you Sanjay भाऊ. Hairstyle super, thank you. Madhu दादा खूप सुंदर दिसते, thank you. Shivaji दादा, स्वागत आहे सर्वांनी. लाईव्हला लाईक करा. जे पण कोणी चॅनलला नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. Beautiful lips, thank you.
माझ्या माझ्या बहिणीला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
सगळ्याला दिसते बरं काय.
हा बाई.
चला, अठ्ठावीस जण लाईव्ह तर फक्त पाच लाईक आहेत. लाईक करा सर्वांनी, लाईक करा सर्वांनी. जे पण कोणी चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. ब्युटिफुल.
ते नवीन घेतलं ना तो कालच घेतलं.
ताई तुम्ही कुठल्या? मी अहिल्यानगरमधून बोलते. अहिल्यानगर. योगेश दादा हाय.
स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला, लाईक करा. जे पण कोणी चॅनलला नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. बहिणीकडे बहिणीकडे तुला.
नाही नाही नाही, इकडे इकडे साईड साईड थांबून ऐका फक्त.
हा, एवढ्या जणी बघायला दिसतात का?
व्हायरल होतोय.
गँग गँग, हा गँग मध्ये मी आज गँग मध्ये. ओके दादा, नहीं चाहिए मुझे सुपर चॅट. लाईक करा सर्वांनी. तुझा फॅन आहे, thank you thank you. लाजू राहिलं बाया लाज. आदित्य दादा हाय, काय चालू आहे? काय नाही, मस्त मजेत. कोणती बँक आहे? छत्रपती शिवाय लाडका सुनील सुनील भाऊ. बँक वगैरे नाही आहे, फ्रेंड्स आहोत आम्ही. मला मोहित दादा स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय, जय शंभूराज आहे. जे पण कोणी चॅनलला नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, सपोर्ट करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ. सर्व भक्तांना विनंती आहे, छान छान कमेंट्स करताना समजून घ्या तुमच्या खास ते ते ताई आपला सपोर्ट करणं गरजेचं आहे. Thank you माऊली दादा, नाथ भक्तीचं thank you दादा, thank you माऊली दादा. मी टेबल फॅन आहे. ओके अनुज दादा, वैभव दादा, लकी काय करते? वैभव दादा स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला, लाईक करा. जे पण तुम्ही चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, सपोर्ट करा सर्वांनी. भाऊंच्या घरामध्ये चार पण काय खरं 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 हे खरं आहे. मी नवीन आहे. ओके माऊली दादा स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय. कुठून आहात माऊली दादा आपण? लाजून काय करते? काही नाही वैभव दादा, आवाज खूप गोड आहे. Thank you Neelam ताई, thank you. राजा अहो कुठून? अहिल्यानगर दादा, अहिल्यानगर. जयराज दादा अहिल्यानगरमधून आहे. जय शिवराय दादा, जय शिवराय. हे काय चार शिंगे ओळख बघू कोण सांगता नाही दादा मला. जय भीम मोहित दादा, जय भीम, जय भीम. गजानन दादा हो, चहा वगैरे झालाय. लाईव्हला तर चांगला कमेंट करा भावना माझंच मराठी माणसानं चांगला कमेंट केले पाहिजेत. हो शिवराय, छत्रपती शिवरायांचं लाडकं सुनील दादा, खरं आहे खरं आहे. हाय समीर भैया हाय. बुवा कुठे आहेत? बुवा आहेत. मी करमाळाकर. ओके जय जयराज दादा, ओके. जय भीम लवंग. ओके दादा, ओके ओके. सुनील दादा हाय.
लाईक केलं, thank you Sunil भाऊ, thank you. कुठून आहात? जय भीम. एज्युकेशन दादा, मी अहिल्यानगरमधून बोलते. जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजा दादा. गाव आहे पण लोक नाही, नदी आहे पण पण हो, मी कोण? बालू दादा हाय. लाईक करा सर्वांनी, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह. लाईक करा. जे पण कोणी चॅनल नाही नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. चुकीच्या कमेंट्स करू नका. बॉस भाऊ nice looking, thank you. Jayraj दादा thank you. Deepak दादा हाय. तुझी बहीण पण दिसत असते ना उत्तर नकाशा. ओके. लाईक करा सर्वांनी. कशाला पोटात टाकताय ताईला? हा, जिल्हा माझं रत्नागिरी, तालुका माझं चिपळूण, कोकण माझं गाव. श्री स्वामी समर्थ ने अखिल पांचाळ पांचाळ माझं नाव. हीच आमची खरी खरं आहे, खरं. Thank you अखिल भाऊ. साताराकर हाय. खरंच हो सुनील भाऊ, खरं खरं. लाईक करा सर्वांनी. शी शंकर भाऊ, आता जे ना गाव असेल ते असेल ना. स्वागत आहे शंकर भाऊ. माहीत आहे का करमाळा? हो माहिती आहे जयराज, माहिती आहे. आर्ची पारशाचा पिक्चरचं गाव ना. मी पण नगरचा. ओके. लाईक करा सर्वांनी, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. जे पण कोणी चॅनलला नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, सपोर्ट करा सर्वांनी. जय भीम राहुल भाऊ, जय भीम. प्रसाद, आपण आपल्याचेच बोलायचं काय? तुला नाही पटत ते तुझा विषय. तुझ्यासारखे तर नालायक नाही तिकडं नाही का? भांगार कुठले हाड. लाईक करा सर्वांनी. जे पण कोणी चॅनलला नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. केस हो मस्त मजे में डिलीट झाला आहे. हो नक्कीच सुनील भाऊ, नक्कीच नक्कीच. सुमित भैया, शादी हो चुकी है मेरी. आर डी भैया हाय. तुम्हाला पुऱ्या कुटुंबाला thank you. Shri Swami Samarth. Rohit दादा, श्री स्वामी समर्थ. हो, लाईक करा सर्वांनी, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. जे पण टेडी बेअर माझा म्हणजे माझ्या सिस्टरचा आहे. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. जे पण कोणी भाव जे पण कोणी चॅनलला नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओना लाईक करा आणि तुमचं भरभरून असं प्रेम असू द्या. टायमिंग पन्नास.
हो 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 रोहित दादा नाशिकला. श्री स्वामी समर्थ. लक्ष्मण भाऊ, श्री स्वामी समर्थ. Thank you Vishnu भाऊ. बच्चे नाही रामेश्वर भैया. स्वप्नील दादा हाय. तुझं माहेर कोणतं ताई? अनुज दादा, नेवासा फाटा माहेर आहे माझं. लाईक करा सर्वांनी. वसीम भैया हाय. जय श्रीराम. कुठून बोलत आहात? विठ्ठल सिंग दादा, मी अहिल्यानगरमधून बोलतोय. कहाँ से हो? अहिल्यानगर से अंकुर भैया. फ्रॉम अहिल्यानगर, अहिल्यानगर ब्लॉग्स दादा. कुठल्या गावचे आहेत ताई? मनोज दादा, मी अहिल्यानगरमधून बोलते. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. आमची पण ओके रोहित दादा, ओके ओके. फॉलो करतो तुम्हाला रिटर्न करणं. हो, सुनील दादाला पण सपोर्ट करा. लाईक केलं, thank you दादा, thank you. Rajput दादा thank you. Jai like subscribe. Hi teddy आवडते का? हो विद्याताई, लाईक केलं, thank you thank you. नाही म्हटलं. देवा दादा जय भीम आणि लाईक सबस्क्राईब केल्याबद्दल मनापासून आभार तुमचे. Thank you. ये आईडी का नाम यही है, मेरे आईडी का नाम मनीषा मिसाळ. हो, मिसाळ मनीषा नाव आहे, सरनेम मिसाळ. जयराज भैया, तुमची आईज खूप छान. Thank you ताई. लिहून ठेवा अहिल्यानगर. हो, अहिल्यानगर. मी प्रॉपर अहिल्यानगरची दादांनो. Thank you. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. लाईक करा. हे समर्थ दादा हाय. लाईक करा. हा हो, हे आमची मिसाळ. ओके जयराज दादा, कुठून आहात आपण? किरण दादा हाय. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी, छान छान कमेंट्स करा. जे पण कोणी चॅनलला नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा. जय भीम, जय लवजी लक्ष्मण भाऊ. अभिमन्यू दादा हाय. सुनील दादा हाय. महेश दादा हाय. सुनील भाऊ हाय. लाईक करा सर्वांनी, लाईक करा, छान छान कमेंट्स करा. ताई, मी चॅनल परत चालू करत आहे, जर लक्ष ठेवा. हो अनुज भाऊ, नक्कीच नक्कीच. जय श्रीराम सागर भाऊ. ओके जयराज दादा, ओके ओके. सुनील दादा हाय. यादवजी ओके. यादव भैया, निलेश दादा हाय. प्रशांत दादा नगर म्हणजे प्रॉपर नाही सांगणार, बट अहिल्यानगर. माझ्या मुलीला पण खूप टेडी. होय विद्याताई, ओके.
असं बोलायचं आपणच करतो तुम्हाला, आपल्याला काय आवाज तुम्हाला.
हो नितीन भैया, नितू दादा, झालेली आहे, माझं लग्न झालेलं आहे. लाईक करा सर्वांना. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. ताईडे अभ्यास कर ना. मी अभ्यास नाही, लग्न झाले दादा माझं. नाही राहते ना. हो प्रशांत दादा, जेवण झालं का? लक्ष्मण दादा हो. दिल्ली गेटला हो. बोल मत दादा हाय. बाबा कुठून? महेश दादा अहिल्यानगर, अहिल्यानगर. सुनील दादा हाय. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. लाईक करा, छान छान कमेंट्स करा. जे पण कोणी चॅनलला नवीन असेल, चॅनल सबस्क्राईब करा. लायसन दिसत नाही. अभिमन्यू दादा, लायसन आहे की? सपोर्ट करा. तुम अच्छे हो. Thank you Sunil भैया. जेवण झालं का विद्याताई? हो, जेवण झालं.
आमचा नंबर ब्लॉक करून त्याला
कमेंट्स करा छान. नवरा आला नाही गाडीवरून. येतील प्रशांत दादा. नाव काय आहे? मनीषा बॉईज. मला आवडलीस तू, बट माझं लग्न झालंय दादा. लाईक केलं मी. Thank you विद्याताई, thank you. मनापासून आभार तुमचे. Simple. Thank you Sunil दादा, thank you. कोल्हापूरचा राजा हाय. लाईक करा सर्वांनी, छान छान कमेंट्स करा. जे पण कोणी चॅनलला नवीन असेल, चॅनल सबस्क्राईब करा, सपोर्ट करा सर्वांनी. दिनकर दादा हाय, हॅलो, हाय सर्वांना हाय.
सहा महिन्याचा
चुकीच्या कमेंट्स करायच्या नाही प्रशांत. काय इमान. हो, माझं लग्न झालं आहे. अमोल दादा हाय. जय महाराष्ट्र के के. अधू दादा हाय. लाईक करा सर्वांनी, छान छान कमेंट्स करा. जे पण कोणी चॅनलला नवीन असेल, चॅनल सबस्क्राईब करा. शिल्पाताई हाय. गुरुनाथ दादा हाय. हाय, हॅलो सर्वांना. ते हॉस्पिटलला आहात? महेश दादा हॉस्पिटलला नाही. काय ग, पूर्ण डिप्रेशन झालंय सध्या.
नाही कोण.
<laughs> तुला आवरायचंय का नाही? कहाँ से हो? नगर से बात कर रहे भैया. अच्छी युवा पिढी आहे. दीदी, माझ्यासाठी पोरगी बघ. ओके, एस एस बॉय, नक्कीच. हो शिल्पाताई, माझं जेवण झालंय. तुमचं झालं का? ताई, फॅन चालू करा. नाही अमोल दादा, खूप थंडी वाजते.
तुला का नाही <laughs> कळलं नाही मग तू. मी अहिल्यानगरमधून बोलते. कैलास दादा, प्रॉपर पत्ता नाही सांगणार, बट अहिल्यानगर. हा करता पुण्यात नाही, अहिल्यानगर. नाही नाही विद्याताई, नाही, अजून तर नाही. लग्नाला एक दीड वर्ष झालं आहे. Thank you, thank you. कौन हो आप? मनीषा हूँ मैं, परी हूँ मैं. काजू म्हणतात मले, काय म्हणतात ते तुले मले. लग्न झालं का मग? टिकली कुठे आहे? लावली की? चंदू दादा हा, हिला पाच मुलं आहेत बाई, दहा म्हणायची की पाचने काय होणार आहे? आकाश दादा हाय. बाय बाय सर्वांना, बाय.